Munir Mirza, Chief Correspondent BTS Channel, with my colleague Francis Fernandez, Shanu Lode, Shekhar Lawate. I just come to the Pune Police Commissioner office. आज अशी नवीन स्टोरी आली आहे की आमचे मुख्यमंत्री साहेबनी आदेश काढला आहे, सगळे पोलीसवाल्यांनी हेल्मेट घालायचा, पोलीसवाले हेल्मेट घालणार. तो माझी एक रिक्वेस्ट आहे, फडणवीस साहेब, तुम्ही काहीतरी फंड रिलीज करा ना, स्पेशल फंड. या इतके मोठे मोठे स्पॉन्सरर आहे, पुनीत बालनसारखा माणूस आहे, त्याला आदेश काढा. आम्ही इतका मदत करतोय सगळ्या नागरिकला, मोठे मोठे कंपनी, IT कंपनीजला. आमचे पोलीस लोक रात्री 12 वाजता, 1 वाजता, 2 वाजता फोन आला, आमचा मार्शल तिकडे हजर होतोय. आणि असा आदेश आलाय की पोलिसने हेल्मेट घालायची. बाबा, हेल्मेट घालू, पोलिसने घेऊ, पण ते फंड द्या ना सगळ्या पोलीस फोर्सला हेल्मेट घालायला. फडणवीस साहेब, काही बसून तुम्ही आदेश काढतात. आमचा पोलीस थकलेला आहे. त्यांचे कंडिशन बघा कसे राहतात क्वार्टर्समध्ये. जरा क्वार्टर्समध्ये फिरा ना, काय कंडिशन आहे सगळं त्यांचे फॅमिली क्वार्टर्सचे. It is very easy to give a excuse to say every policeman should carry a helmet. Why there is not a sponsor? इतके मोठे मोठे काम होत आहे, तुम्ही जात आहे चीफ गेस्ट म्हणून, त्यांना सांगा ना आमच्या पोलीस फोर्सला महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना स्पॉन्सर करा. पुण्यामध्ये बी एक पुनीत बालन, त्याला रिक्वेस्ट करा. माझी एक हंबल रिक्वेस्ट आहे, इतका पोलीस आमचा महाराष्ट्राचा टेन्शनमध्ये आहे, रोज काहीतरी कांड होतोय आणि जिथे मस्त ऑफिसर आहे तुम्ही ते कंट्रोलला पाठवून दिलेले, स्टेट CIDला बदली केले, ह्याच्यासाठी गुन्हा वाटतोय. ते वरचून कोणी फोन केला, ते PI PSI असा आहे त्याची बदली, ते PI काय बोललं त्याची बदली. अरे काय चाललं आहे, असा झाला आहे पोलीस फोर्सचा, राशनची दुकान चालू झाली. जरा पोलीसला काम करून द्या ना. इतका पोलीस थकलेला आहे, फक्त पोलीसवर हॅमरिंग करायची. गुन्हेगार रात्री जातोय, तुम्ही मला हेल्मेट घाला, हेल्मेटला पैसे तर पाहिजे ना. अरे अशी किरकोळ हेल्मेट भेटलं ना 500-600 रुपयाला. ते पोलीस आमच्या मार्शल कोणाला चेस करतोय. चांगली हेल्मेट पाहिजे, 30-35 हजारची हेल्मेट आहे, which approved by Government India and the वर्ल्डमध्ये ISI SIची आमची हेल्मेट्स आहे. माझी एक रिक्वेस्ट आहे, don't play this tactics what your government is playing now. Every day there is everything against, only against the police. हे पोलीस असा करतोय, पोलीस तसा करतोय. फडणवीस साहेब, हे धंदे सगळ्यांचे लोकांनी मोठ्याचे धंदे सोडून टाका. एक पत्र पाळला की तुम्ही माझं ॲक्शन घ्या. अरे कशाला ॲक्शन घ्या? त्यांच्या चौकीचे कंडिशन बघा ना, घर राहत आहेत पोलीस कसे राहतात, कचरकुंडी आहे त्यांचे क्वार्टर्स. करा काहीतरी. आणि दुसरा आता आमच्या बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड आहे, काय झालं की पहिले ते हजर होत आहेत तिकडे आणि त्यांना 25% करून टाकला. वर्ल्डमध्ये 2000% बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉडला. आमचे बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉडचे पैसे कापून टाकले आणि इतकी ड्युटी कडक, दररोज ते कोणाच्या पाठीमागं असतात, कोण मिनिस्टर आहे आला, पुरे महाराष्ट्राला त्रास होतोय. त्यांची सॅलरी बघा ना, बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉडची salary should be 100%.
The other officers and all, because they are playing with their life. इतका त्रास दिला बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉडला. काय त्यांची इन्शुरन्स आहे, काहीच नाही. बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉडला 25%. अरे काय आहे साहेब, काय झालं की बॉम्ब लागा, आमचे लोक जातात तिकडे आणि पहिले ते हात घालतात आणि त्याला नक्की नाही का जीवणार का मरणार. बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉडचा it is happen like that, either they die or they are alive. Fadnavis साहेब, असं करू नका. पैसे कापले तुम्ही सगळ्यांचे. काय काय ऑर्डर पास करताय, paper order. Previously it was not like that. It is happening now only since you have taken over the Home Ministry. It is a request, give everyone a free hand and see their difficulties, see what atmosphere they staying. आणि पोलीस स्टेशनला बी गेले की वरतून फोन येतो PIला, ACPला, हे माझा माणूस आहे, त्याचा माणूस आहे.